पुण्याच्या खाऊ गल्लीवाल्यांसाठी आनंदाची बातमी. कुर्डुवाड, नळ स्टॉप, कर्वे रोडवरील करिश्मा होलसेल शॉपी तुमच्यासाठी खास ऑफर घेऊन आली आहे. आम्ही गेल्या 25 वर्षांपेक्षा जास्त काळापासून पुण्यातील लोकांच्या आवडीनिवडीनुसार उच्च दर्जाच्या किराणा मालाचा पुरवठा करत आहोत. म्हणूनच तुमच्या सर्व पाककृतीच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आम्ही तुमची पहिली निवड आहोत. करिश्मा होलसेल शॉपीमध्ये तुमची काय वाट पाहत आहे? स्वादिष्ट आणि आरोग्यदायी स्नॅक्स. आमच्याकडे तुमच्या आवडीचे सर्व पदार्थ आहेत. करी इट ताजे आणि शुद्ध लसूण आले पेस्ट, 99 रुपये, 150 ग्रॅम. आधी तयार केलेला पेस्ट विसरून जा. आमचा करी इट पेस्ट हा ताज्या लसूण आणि आल्यापासून बनवलेला आहे, अगदी तुमच्या आजी घरात वाटणावर, पोलपट्टीवर बनवत असल्यासारखा. कोणतेही खनिज तेल नाही, 100% नैसर्गिक. आम्ही खऱ्या संगट घटक आणि मूळ चवीमध्ये विश्वास ठेवतो. आमचा पेस्ट खनिज तेल आणि कृत्रिम सुगंधांपासून मुक्त आहे, प्रत्येक डिशमध्ये शुद्ध आणि स्वादिष्ट अनुभव देतो. घन आणि जाडसर टेक्स्चर. पाण्यासारख्या पेस्टच्या विपरीत आमच्या करी इटमध्ये एक जाड आणि खुरदरा टेक्स्चर आहे, जो कोणत्याही कढी, फ्राय किंवा मॅरिनेडमध्ये चवी वाढवण्यासाठी प्रभावी असा फ्लेवर देतो. हाताने बनवलेले, प्रेमाने बनवलेले. आम्ही पारंपरिक हात बनवण्याच्या प्रक्रियेवर खूप अभिमान बाळगतो, ज्यामुळे सर्वात ताजे आणि सर्वात चवदार लसूण आले पेस्ट उपलब्ध करतो. ग्लुटेन मुक्त आणि ऑलिव्ह तेल. आहार प्रतिबंध असलेल्या लोकांसाठी उत्तम. आमचा पेस्ट ग्लुटेन मुक्त आहे आणि ऑलिव्ह तेलाने बनवलेला आहे, जो इतर चरबीपेक्षा आरोग्यदायी पर्याय आहे. FDA मंजूर तंत्रज्ञान. आम्ही परंपरेला आधुनिक सुरक्षिततेसोबत जोडतो. आमचा पेस्ट ताजेपणा राखण्यासाठी आणि खराब होण्यापासून रोखण्यासाठी FDA मान्यताप्राप्त ऑटोक्लेव्ह तंत्रज्ञानाचा वापर करून व्हॅक्यूम पॅक केला आहे. खरेदी केल्यावर दोन मोफत. या आठवड्यातच आमच्या खरेदी केल्यावर दोन मोफत ऑफरचा लाभ घ्या. साठा करा आणि मित्रांसोबत चव शेअर करा.